उद्या 1 ऑगस्ट 2024 शेतकऱ्यांसाठी 10 ठळक मोठ्या घोषणा, शेतकऱ्यांच्या खात्यात जमा होणार पैसे. चला पाहूया पहिली अपडेट. बळीराजा मुख्यमंत्री मोफत वीज योजना. राज्यातील 44 लाख शेतकऱ्यांना 5 वर्ष मुख्यमंत्री बळीराजा मोफत वीज योजनेमार्फत मोफत वीज देण्याचा महत्त्वपूर्ण निर्णय घेतला आहे. 7.5 HPपर्यंत कृषीपंप वापरणाऱ्या शेतकऱ्यांना मिळणार फायदा. GRमध्ये उल्लेख असल्याप्रमाणे राज्यातील 44,03,000 शेतकरी असे कृषीपंप वापरत असून त्यांना मिळणार लाभ. पुढच्या 5 वर्षासाठी मोफत वीज असणार. आता 2 नंबरची अपडेट पाहूया. शेतकऱ्यांच्या खात्यात जमा होणार प्रति हेक्टरी 5,000 रुपये. खरीप हंगामातील सन 2023 कापूस व सोयाबीन उत्पादक शेतकऱ्यांना मिळणार प्रति हेक्टरी 5,000 रुपये. प्रति शेतकरी कमीत कमी 1,000 रुपये आणि जास्तीत जास्त 10,000 रुपये मर्यादित ही रक्कम दिली जाणार आहे. शेतकरी बांधवांनो, राज्यातील सन 2023च्या हंगामातील कापूस व सोयाबीन उत्पादक शेतकऱ्यांना 0.2 हेक्टरपेक्षा कमी क्षेत्रासाठी सरसकट 1,000 रुपये तर 0.2 हेक्टरपेक्षा अधिक क्षेत्रासाठी त्यांच्या क्षेत्रानुसार प्रति हेक्टरी 5,000 रुपये 2 हेक्टरच्या मर्यादेत अर्थसहाय्य या ठिकाणी मंजूर झाले आहे आणि त्याबाबतचा शासनाचा महत्त्वपूर्ण GRसुद्धा आला आहे. आता 3 नंबरची अपडेट पाहूया. मुख्यमंत्री अन्नपूर्णा योजना. महिला सक्षमीकरण, स्वच्छ इंधन आणि पर्यावरण संरक्षण या योजनेचा उद्देश राज्यातील महिलांना स्वयंपाकाच्या इंधनासाठी आर्थिक मदत हा उद्देश. योजना राज्यभरात सुरू. लाभार्थ्यांना वर्षाला 3 गॅस सिलेंडर मोफत. केंद्र सरकारच्या प्रधानमंत्री उज्ज्वला योजनेच्या राज्यातील सुमारे 52.16 लाख लाभार्थ्यांना तसेच मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेच्या पात्र महिलांना असणार लाभार्थी. 830 रुपये रक्कम थेट लाभ हस्तांतरणाद्वारे बँक खात्यात जमा करण्यात येणार आहे. पात्र लाभार्थ्यांच्या कुटुंबाला वर्षाला 3 गॅस सिलेंडरचे पुनर्भरण मोफत उपलब्ध होणार. गॅस जोडणी महिलांच्या नावाने शिधापत्रिकेनुसार एकच लाभार्थी. मुख्यमंत्री अन्नपूर्णा योजना अंतर्गत द्यावयाच्या 3 मोफत गॅस सिलेंडरचे वितरणही तेल कंपन्यांमार्फत करण्यात येणार असल्याचं सांगितलं आहे. केंद्र सरकारच्या 300 रुपये अनुदानाव्यतिरिक्त राज्य शासन 530 रुपये प्रति सिलेंडर इतकी रक्कम लाभार्थ्याच्या थेट बँक खात्यात जमा करण्यात येणार आहे. आता आपण 4 नंबरची अपडेट पाहूया. 4 नंबरची अपडेट ही अतिशय महत्त्वाची अपडेट आहे. मुख्यमंत्री तीर्थदर्शन योजना. 60 वर्षावरील नागरिकांना 30,000 रुपयेपर्यंत अनुदान. देशभरातील तब्बल 66 तीर्थक्षेत्रांना भेट देता येणार. पात्रता: लाभार्थी महाराष्ट्र राज्याचा रहिवासी असणं आवश्यक आहे. वय वर्ष 60 आणि त्यावरील ज्येष्ठ नागरिक. लाभार्थी कुटुंबाचे वार्षिक उत्पन्न रक्कम 2.50 लाखापेक्षा जास्त नसावं. आता योजनेसाठी अर्ज कसा करावा आणि कुठे करावा? योजनेचा अर्ज पोर्टल, मोबाईल ॲपद्वारे, शेती सुविधा केंद्राद्वारे ऑनलाईन भरला जाऊ शकतो. अर्ज भरण्याची संपूर्ण प्रक्रिया ही विनामूल्य असेल. आता कागदपत्र काय काय लागणार? आधार कार्ड, रेशन कार्ड, महाराष्ट्र राज्याचे अधिवास प्रमाणपत्र, महाराष्ट्र राज्यातील जन्माचा दाखला, तसेच उत्पन्नाचा दाखला 2.50 लाखपर्यंत असणे अनिवार्य किंवा पिवळे रेशन कार्ड, केशरी रेशन कार्ड, वैद्यकीय प्रमाणपत्र, पासपोर्ट आकाराचा फोटो, जवळच्या नातेवाईकाचा मोबाईल क्रमांक. आता पुढची अपडेट पाहूया. राज्यातील महिलांसाठी आनंदाची बातमी आहे. पिंक रिक्षा योजना सुरू झाली. पिंक रिक्षा योजना आता राज्यभर होणार लागू. महिलांना आर्थिकदृष्ट्या सक्षम करण्यासाठी राज्य सरकारची महत्त्वपूर्ण योजना आहे. सरकारी अनुदानातून महिलांना मिळणार पर्यावरणपूरक ई रिक्षा. राज्य सरकारकडून मिळणार 20%चं अनुदान, तर बँकेतर्फे मिळणार 70% कर्ज. लाभार्थी महिलांना केवळ 10% करावा लागणार खर्च. कर्जाच्या परतफेडीचा कालावधी 5 वर्ष आहे. अर्ज करण्याची वयोमर्यादा 18 ते 35 वर्ष आहे. आता राज्यातील महिलांना पिंक रिक्षा मिळणार याच्या संदर्भात आता GR सुद्धा जाहीर करण्यात आलेला आहे. आता पुढचे अपडेट पाहूया. 65 वर्षावरील वृद्धांसाठी मुख्यमंत्री वयोश्री योजना. पात्र लाभार्थ्यांना मिळणार एक वेळ एकरकमी 3000 रुपये. आवश्यक कागदपत्र: आधार, मतदान कार्ड, राष्ट्रीयीकृत बँकेचं बँक पासबुक झेरॉक्स, पासपोर्ट आकाराचे 2 फोटो, उत्पन्नाचे स्वयंघोषणापत्र आणि उपकरण साहित्याचं दुबार लाभ न घेतलेले स्वयंघोषणापत्र अर्जासोबत जोडलेलं आहे. आता योजनेचं स्वरूप नेमकं काय? पात्र वृद्ध लाभार्थ्यांच्या त्यांच्या शारीरिक असमर्थता, दुर्बलतेनुसार चष्मा, श्रवणयंत्र, tripod, wheelchair, folding walker, commode खुर्ची आणि knee brace, lumbar plate, cervical collar सहाय्यभूत आवश्यक सहाय्य साधने उपकरणे खरेदी करता येणार आहे. आता उत्पादन मर्यादा हे 2 लाखाच्या आत असणं आवश्यक आहे. तर पात्रतेचा निकष 31 डिसेंबर 2023पर्यंत वयाची 65 वर्ष पूर्ण असावी. लाभार्थ्याकडे आधार कार्ड असणे आवश्यक आहे. सदर व्यक्तीने मागील 3 वर्षात स्थानिक स्वराज्य संस्था आणि कोणत्याही सरकारी स्रोताकडून तेच उपकरण विनामूल्य प्राप्त केलेले नसावे. आता आपण पुढची अपडेट पाहूया. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना. होय, 21 ते 65 वर्ष वयोगटातील महिलांना मिळणार लाभ. योजनेच्या लाभासाठी अर्ज करण्याची मुदत 31 ऑगस्ट 2024 आहे. महिलांना 1500 रुपये प्रति महिना आणि म्हणजे दरवर्षी 18,000 रुपये मिळणार. वार्षिक उत्पन्न 2.50 लाखापेक्षा कमी असणं आवश्यक. पिवळं अथवा केशरी शिधापत्रक असल्यास उत्पन्न प्रमाणपत्राची आवश्यकता नाही. शुभ्र शिधापत्रिका असल्यास अथवा कोणत्याही शिधापत्रिका नसल्यास वार्षिक उत्पन्न 2.50 लाखापर्यंत असल्याचं प्रमाणपत्र आवश्यक.
विवाहित, विधवा, घटस्फोटित, परित्यक्ता, निराधार आणि कुटुंबातील एका अविवाहित महिलांना या ठिकाणी लाभ मिळणार आहे. तर योजनेचा लाभ मिळण्यासाठी अधिवास प्रमाणपत्र, 15 वर्षापूर्वीचं रेशन कार्ड किंवा 15 वर्षापूर्वीचं मतदान ओळखपत्र, शाळा सोडल्याचं प्रमाणपत्र, जन्मदाखला यापैकी एक दाखला ग्राह्य धरण्यात येईल. इतर राज्यात जन्म झालेल्या महिलांनी महाराष्ट्रातील पुरुषाबरोबर विवाह केला असल्यास पतीचं अधिवास प्रमाणपत्र, 15 वर्षापूर्वीचं रेशन कार्ड आणि 15 वर्षापूर्वीचं मतदान ओळखपत्र, शाळा सोडल्याचं प्रमाणपत्र, जन्मदाखला यापैकी एक दाखला ग्राह्य धरण्यात येईल असं सांगण्यात आलेलं आहे. सध्या मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना ऑफलाईन आणि ऑनलाईन दोन्ही पद्धतीनं भरणं सुरू आहे. ऑनलाईन भरायचं असेल तर नारी शक्ती दूत ॲपवर तुम्ही ऑनलाईन पद्धतीने भरू शकता. जर ऑफलाईन भरायचा असेल तर तुम्ही जवळच्या अंगणवाडी केंद्रामध्ये जाऊन तुम्ही फॉर्म देऊ शकता. आता पुढची अपडेट पाहूया. ही अपडेट अतिशय महत्त्वाची अपडेट आहे. मुख्यमंत्री माझा लाडका भाऊ योजना राज्य सरकार देणार महिना 10,000 रुपये. लाभार्थी पात्रता: लाभार्थी 12वी, ITI, पदविका किंवा पदवी उत्तीर्ण, रोजगार इच्छुक उमेदवार. उमेदवाराचे वय 18 ते 35 वर्ष असावे. आता लाभ कसा मिळणार? विविध क्षेत्रातील मोठे प्रकल्प, उद्योग, स्टार्टअपसाठी आवश्यक मनुष्यबळ हे शासनामार्फत पुरवले जाणार आहे आणि त्या कंपन्यांमध्ये सुरुवातीचे 6 महिने हे इंटर्नशिप करावे लागेल व शासनासाठी महिना 10,000 रुपयाचे अर्थसहाय्य करणार आहे. आता मिळणार लाभ: शैक्षणिक पात्रता 12वी, पदवीधर, ITI आणि पदविका. लाभ मिळणार 6,000, 8,000 रुपये आणि 10,000 रुपये. आता लाभ मिळणार कसा? आधार कार्ड, जन्मदाखला, mobile number, passport size photo, वार्षिक उत्पन्नाचा दाखला आणि महाराष्ट्र राज्याचे निवासी प्रमाणपत्र असणं आवश्यक आहे. आता पुढची आणि शेवटची अपडेट पाहूया. महायुती सरकार बांबू लागवडीसाठी देत आहे हेक्टरी 6.90 लाखाचे अनुदान. अटल बांबू समृद्धी योजनेअंतर्गत महाराष्ट्र बांबू विकास मंडळाकडून दिले जाते अनुदान. सवलतीबाबत बांबू रोपे उपलब्ध करून देण्यासह खत, पाणी देणे, संरक्षण यासाठी प्रति रोपटे 175 रुपये अनुदान पुढील 3 वर्षात मिळणार. रोजगार हमी योजनेच्या माध्यमातून शेतमजुराच्या खात्यात या ठिकाणी रक्कम जमा होणार आहे. तर अशा प्रकारे शेतकऱ्यांसाठी या 10 महत्त्वपूर्ण ठळक घोषणा होत्या. अशा प्रकारच्या महत्त्वपूर्ण अपडेट जाणून घेण्यासाठी आत्ताच आपल्या Tech marathi raghu YouTube चॅनलला जास्तीत जास्त शेअर व सबस्क्राईब करा.